होतंय होतंय, दम काढा दम. पॉपकॉर्न केलं हिने.
चालू केलं वाटत.
तुम्ही मला मम्मी जवळ घेऊन घेतलं जवळ बस का बघा.
अरे घेतलं खरं, पण काय चाललंय तुमचं इथं किचन मध्ये? तुम्ही का आलाय?
तर आज स्पेशल मम्मीला मी रेसिपी दाखवणार आहे कशाची, ती बघण्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, हे का नाही?
हा, काय बनवणार आहे मला बघायचे, कसं बनवते ते.
हा बर, शिकवते.
पर-
तर आज मी बनवणार आहे स्पेशल पॉपकॉर्न. तर भरपूर कमेंट आले की स्वीटी तू पॉपकॉर्न कसं बनवते ते दाखव, व्हिडिओ वगैरे बनव. तर चला आज मी स्पेशल मस्तपैकी तिखट आणि मिठाचं दोन प्रकारचं पॉपकॉर्न बनवणार आहे, है ना? लय सोपं आहे,
होय, मी बघितलंच नाही, तू केलंय पण मी बघितलं नाही, आज बघणार आहे.
फक्त खाल्लं आहे ना?
हा, खाल्लंय.
बर, तर आज मी बनवून दाखवते.
आज बघणार आहे, मी बघायसाठी आले.
हो, खरं का?
हा, बनव चल.
बर चला बनवूयात.
हा, चालू आहे स्टार्ट.
तर तुम्हाला काय आयडिया काही त्यात काय असतं का नाही?
मला माहीतच नाही, मी बनवलंच नाही ते कधी.
नाही बाई, त्याची मका बघितली का ती कशी असते?
नाही.
बर चला, इथं मी मका काढून घेतलेली. तर ही आम्ही
हे मका काय विकत भेटते काय?
आम्ही ही मका विकत आणली.
हे आपल्या मकापेक्षा वेगळीच आहे ही.
छोटीशी मका असते ही, बघा ना पॉपकॉर्न ही फुगती फुटती ही मका
किती लहान आहे. होय, आणि असं तेलासारखीच अशी दिसते हे ना, म्हणजे अशी तळल्यागत दिसते.
त्याला सारखी. हा हा तळल्यावर होय.
हम्म.
हम्म. आपली घरची जी मका असते ना रानातली, तशी जाड असते, मोठी चपटी असते.
हम्म. हम्म.
ही बघा गोल आहे. तर ही बघा
हम्म. वेगळाच प्रकार आहे ह्या मकाचा.
वेगळ्याच प्रकारचा मका. तर आता इथं बघा एवढी आणली मी, पावशेर आणलेली, जिंतीला गेली तवा.
हम्म. हम्म. हम्म.
तर चला ह्यातली ही अजून दोन तीन टाइम होईल, दोन तीन टाइम.
हम्म.
गेल्या वेळेस पण मी केलती, अजून आहे घरात मका.
हम्म.
तर ही दुसरं पॅकेट आहे.
चला,
एवढीच करते सध्या, ह्यातच भरपूर होईल, अख्खा कुकर भरत.
एवढं नाही कुकर भरणार.
हा बघाच तुम्ही आता.
होय, बघते तर.
तर मी सगळ्यात आधी घेते कुकर. तर ही कालच धुवून ठेवलाय, त्यामुळं ह्याला फक्त मी पुसते, ह्यात काहीच नाही. इथं घेतलं मी मीठ, इथं घेतलं मी तेल, इथं घेतली मी हळद.
मीठ. हम्म. अजून तेल. हम्म.
तर तिखट बनवायचं काही
मग काय तिकडे बनव ना थोडं.
आधी मिठाचं बनव, मग ते कर.
आधी मिठाचं बनवते आणि मग त्यात वरनं चटणी टाकू. हाय का, दोन दोन प्रकार होतात का नाही?
हम्म.
हम्म.
बर, तर इथं मी आता पेटून घेते. आता मी ठेवलं ही गरम करायला गॅसवर कुकर.
गॅस.
तर ह्याची मेन महत्वाची शिट्टी काढून ठेवायची. तर
शिट्टी का काढायची?
शिट्टी काढायची त्यातनं म्हणजे हवा बाहेर येते, नंतर ते पॅक होऊन बसतं.
होय होय.
हा, मग त्यामुळं ही काढली.
शिट्टी काढायची. मग शिट्टी वाजणार नाही ना?
नाही नाही वाजणार नाही, ते लगेच होतं.
होय.
त्याला हे शिट्ट्या नाही होऊन द्यायच्या, लगेच होतं, पाच ते दहा मिनिटात होतं.
हां होय. बर, बघूया कशी करते शिट्टी.
बर,
तर काढून ठेवली हिने आता. ही बघा शिट्टी.
काय करते आता?
आता तेल टाकते.
आता आम्ही ह्याच्यात
किती तेल टाकलं?
एक ते दीड पळी तेल तेल टाकलं.
तेल टाकलं.
अर्धे अर्धे पळी टाकलेली.
हा ना, दोन दोन पळी तेल.
नाही, दीड पळी.
नाही,
मीठ बघा, मीठ काय काय वेळेस कमी होतं माझ्याकडनं.
मीठ बघ की आता.
आता मला वरण टाकून वरण टाकून खायला लागतं.
तू बनवते मला काय माहित.
हे बघा मीठ,
हम्म. तुला माहित.
मीठ टाकलं. थोडंसं गॅस कमी करते आणि आता इकडं हळद टाकूयात. एवढी हळद घेतली,
हम्म.
हळद टाकली बघा, ह्याच्यात हळद आणि मीठ टाकली. आता यात मी मका टाकून घेते.
हम्म.
टाकली. अजून टाकायची का मका?
आता बाद झाली. आणि दुसरं बनवतं, तिखट बनवताना ती टाक.
मग तिखट बनव मग.
तिखट तिखट नको, परत परत बनवू, आता नको, मला नाही आवडत तिखट.
हां,
मी बनवतो.
बरं तुम्ही बनवा.
मला रेसिपी माहीत झाली आता.
माहिती झाली का? तीन तर ही टाकायच्या वस्तू.
होय.
हम्म.
आता काय करायचं आता?
आता ह्याला असं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे तेल लागतं, फुटते चांगलं. गॅस.
असं फटफट वाजायला लागलं की झाकायचं का?
हा बघा, हे आता पिवळं होतं, पांढरं आहे का नाही ती ती पिवळं.
हां हां. थोडं असं एक तरी असं फुटलं पाहिजे ना मग.
हम्म. एक फुटलं ना मग झाकून ठेवायचं, मग ताड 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 आवाज येतो फुटलेला, सगळं भरतं.
होय. हम्म.
आता कमी टाकलंय, मग एवढं एवढं भरून.
हम्म.
तुर्र येतोय की आवाज. किती वेळ लागेल?
अजून अजून साठ सेकंद, साठ सेकंद म्हणजे किती किती साठ सेकंद म्हणजे किती
किती? साठ सेकंद लागतात. हां, किती? एक मिनिट
येतं की
येतंय की म्हणजे.
मग काय गॅस
मग काय. हे बघा आता ह्यात कसं झालं, हे सगळं पिवळं झालं बघा, सगळा कलर एक झाला.
बघू.
कुठे गेल्या?
ऐक बघू बघू होय.
पाडचांच्या परत काढायला लागेल उडकून मला.
आम्ही बसू शकतच नाही त्यात,
होय.
मी बसते का?
शक्यच नाही.
बसत नाही शक्य.
ह्यात कॅडबरी पण टाकते ना, माहिती का?
कॅडबरी.
रील्स बघितलेले.
हो, टाकतात की डबा.
हा आपण बंद करून घेऊया. तोंडावर जर उडलं तर काय खरं नाही.
होय. किती वेळ ठेवायचं आता ती?
जवळ हे वाजत आता बघ.
वाजायचं बंद होईल त्यावेळेस है ना. गॅस फुल केलाय त्याने आता.
फुल नाही केला,
नाही.
मग
तेवढ्याच नॉर्मल वाढवला, फुल नाही केला म्हणजे.
हम्म.
वाजायला लागले.
वाजतंय का?
हो वाजते आता बघा, बघा वाजायला लागलं
वाजतंय का?
बघा. आपण एवढंच एवढंच घेतलेलं ह्या प्लेटीत, आता बघा ती फुगून किती होते, ही पाळभर होईल.
आता वाजायला लागला.
वाजायला लागलाय.
हा,
बघा लय वाजायला लागला आता.
<laughs> मग आता ते फुटायला लागलं ना. मी लय वेळा केलं ह्याच्या आधी पण
होय, पण रेसिपी दाखवली नव्हती का?
रेसिपी दाखवली होती. ह्यातनं मग बाहेर यायला लागलं पाणी.
हम्म, उघडल्या दाखवतो तुम्हाला. ते बघा आता तर असा आवाज येतोय.
आवाज दाखव की.
होतय होतय, दम काढा दम काढा, होतय. झालं का स्नेहल?
आता बंद करूयात गॅस.
बंद केला.
बंद केला.
हम्म.
आता ह्याला हलवून
काय वाजा नाही पिच्यात हाय का नाही?
वाजते वाजते हाय.
हाय का मका पण?
<laughs> मग काय
तर बघू कसं झालंय आता. बघू पॉपकॉर्न केलं हिने तर नेटाने उघडलंय.
One two three start.
बघा
अरे बापरे, कसलं भारी झालंय, एकच नंबर.
कसं झालंय ती या
भाजन थांबा
बाजून. आता काय करायचं? शेक करायचं का त्याला? हम्म.
झालं, थांबा आपण बघू खाली लागले का. ही आपण त्याला पायात करणार.
थोडा कमी कुकरच भरला.
हा
एवढ्यातच कुकर भरला जास्त.
तिखट वगैरे करायचं ना अजून, त्यामुळे कमी केले.
हम्म.
कमी म्हणजे भरपूर झालं.
चिघळलंय खाली.
हम्म मीठ असतं खाली, हो का मीठ,
मीठ राहतं खाली.
हम्म.
ते काय नाही लगेच निघतं.
होय, बारीक आहे. तर चला घेऊया खाऊन कसं वाटतंय ते तुम्हाला सांगतो. आहे का ना?
गरमागरम.
गरमागरम पॉपकॉर्न. कसं झालं सांग.
मस्त झालं,
मीठ बरोबर आहे का?
हम्म, कसं झालं?
बरोबर मस्त झालं.
मीठ बरोबर आहे.
हां
छान. चला आता पिक्चर बघत खाऊ.
हां,
पिक्चर लावला बंद केला
चालू आहे.
चालूच आहे.
तर काय सांगशील आपल्या युट्यूब फॅमिलीला?
कोण? मी
हम्म, तू सांग.
स्वीटीने हे पॉपकॉर्न छान बनवलंय. मी आज पहिल्यांदा रेसिपी बघितली, पण मी असंच खात होती ते आणल्यावर
आणायचे माझं मी इकडे बनवायचे आणि खायला द्यायची ह्यांना.
खायला द्यायचे. मी इकडं कपडे शिवायच्या नादात, टी व्ही बघायच्या नादात बघतच नव्हती कसं करते.
हम्म खायच्या.
आज मी पहिल्यांदा बघितलं.
मग आवडलं?
हम्म. हो का?
हम्म, बघा पॉपकॉर्न मस्तपैकी आता खातो.
हम्म.
आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कशी वाटली. आणि जमलं तर तुम्ही पण बनवू शकताय माझी रेसिपी बघून. आणि मी काय यूट्यूबची कुठली बघितली नाही, मी माझ्या मनाने केली, छान झाली, मला तर आवडली बघा. नंतर तुम्ही म्हणता ही यूट्यूबची बघित बघते ना आम्हाला करून दाखवते, तसं काय नाही. तर चला व्हिडिओला करतो इथेच एंड. बाय.